स्वराज्यावर चाल करून आलेला विजापुरातील एक बलाढ्य सरदार छत्रपती शिवाजी महाराजांनी एका छोट्याशा शस्त्राने जायबंदी केला आणि सहज मारून पाडला आणि स्वराज्याचं रक्षण केलं. काय होतं हे शस्त्र? हे छोटंसं शस्त्र होतं waghnkha. हाताच्या मुठीत सहज मावेल पण शत्रूच्या नजरेला सहज दिसणार नाही असं शस्त्र. जगाच्या पाठीवर फक्त भारतातच हे शस्त्र आढळून आलंय. पण आता मध्येच काय वाघनखांची चर्चा? तर राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री sudhir mungantiwar यांनी waghnkha लवकरच भारतात परत आणली जाणार आहेत अशी घोषणा केली आहे. या निमित्तानं वाघनखही पुन्हा चर्चेत आली आहेत. या वाघनखांबद्दल अनेक चर्चा आपल्याला सध्या ऐकायला मिळत आहेत. म्हणजे ही waghnkha नेमकं शिवाजी महाराजांचीच आहेत का? ती इंग्लंडला कशी जाऊन पोचली? आणि विशेष म्हणजे ती खरंच आणली जाणार आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या सिंपल गोष्टीमध्ये. 8 सप्टेंबर 2023 रोजी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री sudhir mungantiwar यांनी शिवरायांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर शिवरायांनी अफजल खानाचा वध केलेली waghnkha इंग्लंडमधील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयातून 16 नोव्हेंबर रोजी परत आणली जाणार आहेत अशी घोषणा केली होती. परंतु ही waghnkha कायमची नाही तर फक्त 3 वर्षासाठी भाडेतत्वावर राज्यात आणली जाणार होती. परंतु या प्रक्रियेत ब्रिटन सरकारचा देखील हस्तक्षेप झाला आणि ही प्रक्रिया लांबली. आता मे महिन्यात ही waghnkha राज्यात परत आणली जातील अशी माहिती शासनाकडून दिली गेली. येत्या काळात काय घडेल हे तर पाहूयातच, पण वाघनखांबद्दल आधी थोडीशी माहिती जाणून घेऊ. अफजल खान जेव्हा स्वराज्यावर चाल करून आला तेव्हा तो तब्बल 30,000 सैन्यबळ घेऊन आला होता आणि शिवाजी महाराजांकडे होतं मूठभर सैन्य. यामुळे शक्तीनं लढणं राजांसाठी केवळ अशक्य होतं. म्हणून खानाला शह द्यायचा असेल तर युक्तीनं लढणं भाग होतं. यासाठी निवडला गेला होता जावळीच्या खोऱ्यातला भोरप्याचा डोंगर म्हणजे प्रतापगड, जो पार करून तिथून परत निघणं केवळ अशक्य होतं. आणि शस्त्र निवडलं होतं waghnkha, म्हणून त्या भेटीत शस्त्रबंदी असताना देखील शिवरायांनी खुबीने हे शस्त्र वापरलं. waghnkha नेमकी असतात तरी कशी? वाघनखांची रचना ही एका धातूच्या पट्टीवर 4 नखे लावलेली असतात, तर मागच्या बाजूने बोटात अडकवण्यासाठी हुक असतात. याला वरतून पाहिल्यास हातात 2 अंगठ्या आहेत असं दिसतं, पण यात नखे ही आतल्या बाजूने असतात. मूठ उघडल्यास ती सहज दिसतात, तर झाकल्यास नखे लपली जातात. आपल्या शत्रूवर गुप्तपणे हल्ला चढवायचा असेल तर waghnkha ही उपयोगात येतात. वाघनखांचा इतिहास काय? वाघनखांचा शोध हा भारतातच लागला असल्याचं सांगितलं जातं. तसं पाहिलं तर waghnkha ही बऱ्याच पूर्वीच्या काळापासून अस्तित्वात आहेत, पण शिवरायांनी अफजल खानाच्या वधात वापर केल्यानंतर वाघनखांना जास्त प्रसिद्धी मिळाली. अफजल खानाला मारल्यानंतर त्याची बातमी मुंबई वेंगुर्ला इथे व्यापार करणाऱ्या इंग्रज आणि डचांनाही लागली. त्याची त्यावेळची लिहिलेली पत्रे उपलब्ध आहेत. त्यात एका लपवलेल्या शस्त्राच्या सहाय्यानं अफजल खानाचं पोट असं फाडलं की त्याची आतडी बाहेर आली असा उल्लेख आहे. इतिहासात वाघनखांचे 2 नखी, 3 नखी शिवाय असे असंख्य प्रकार आहेत. जुन्या काळात अनेक ठिकाणी वाघनखांचा उल्लेख आढळून येतो. सभासद बखर तसंच औरंगजेबाचा इतिहासकार भीमसेन सक्सेना याच्या तारीखे दिलकुशा या ग्रंथात सुद्धा वाघनखांचा उल्लेख आढळून येतो.
काही इतिहासकारांनुसार पुरातन काळात राजपूत स्त्रिया स्वरक्षणासाठी वाघनखांचा वापर करायच्या, तर शिवरायांचे मावळे देखील मोठमोठे कडे चढण्यासाठी वाघनखे वापरत असल्याचं सांगितलं जातं. वाघनखं इंग्लंडला कशी पोहोचली? सध्या शिवरायांची जी वाघनखं आहेत ती व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये आहेत. हे वाघनखं तिथं कसे पोहोचलेत? इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या मते इंग्रज इतिहासकार ग्रँट डफ हा 1818 ते 1824 पर्यंत साताऱ्यात ईस्ट इंडिया कंपनीचा राजकीय प्रतिनिधी म्हणून नेमला गेला होता. त्यावेळी साताऱ्याचे महाराज होते महाराजे प्रतापसिंह. राजा प्रतापसिंह आणि ईस्ट इंडिया कंपनीमधल्या राजकीय व्यवहारांवर लक्ष ठेवण्याचं काम हे ग्रँट डफचं होतं. डफला इतिहासाची प्रचंड आवड होती. साताऱ्यात राहत असताना शिवकालीन इतिहास लिहिण्याची त्याची महत्वाकांक्षा होती. नंतर पुढे त्यानेच history of Marathas हा मराठ्यांवर असलेला पहिलाच ग्रंथ लिहून पूर्ण केला. म्हणूनच त्याला मराठी इतिहासाचा पहिला ग्रंथलेखक म्हणून मानलं जातं. याच काळात त्याला ही waghnkha भेट म्हणून मिळाली आणि त्याने ती 1824 साली इंग्लंडला सोबत नेली आणि त्याचा आजचा वंशज अँड्रियन ग्रँट डफ याने ती व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमला दान स्वरूपात भेट दिली. संग्रहालयातील ही waghnkha खरी आहेत का? महाराजांची ही waghnkha खरी आहेत की खोटी याबाबत इतिहासकारांमध्ये अनेक मतमतांतरं आढळून येतात. जगभरातील अनेक संग्रहालयात हीच ती waghnkha आहेत असा उल्लेख आढळतो. यामुळे व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममधील waghnkha खरी आहेत का याबाबत शंका उत्पन्न होते. भारतीय शस्त्रांचे आद्य अभ्यासक प्राध्यापक माणिकराव यांनी ही waghnkha शिवरायांनी वापरली आहेत की नाही याविषयी अधिक अभ्यास व्हायला हवा असं सांगितलं होतं. त्यांनी 1927 मध्ये ऐतिहासिक हत्यारांवर लिहिलेल्या एका लेखातही ही शंका नोंदवली होती. यात ते लिहितात, व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम मधील waghnkha मराठ्यांचा आद्य इतिहासकार ग्रँट डफ याचा वंशज अँड्रियन ग्रँट डफ यांच्याकडून भेट म्हणून मिळाली होती. ग्रँट डफ हा मराठ्यांचा इतिहास लिहिणारा इंग्रजी अधिकारी सातारा संस्थांचा रेसिडेंट म्हणून काम करत होता. त्यावेळची त्याची आणि छत्रपती प्रतापसिंह महाराजांची मैत्री झाली होती. त्यातूनच प्रतापसिंह महाराजांनी ग्रँट डफला आपल्याकडील एक वाघनख भेट म्हणून दिलं होतं. तेच वाघनख अँड्रियन ग्रँट डफने व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला भेट दिलंय. प्रतापसिंह महाराजांनी ग्रँट डफला जसं वाघनख भेट दिलं तसं त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांचे राज्य इंग्रजांनी जिंकून घेतले होते त्या माउंट स्टुअर्ट एल्फिस्टनलाही एक वाघनख भेट म्हणून दिलं होतं. याची नोंद स्वतः एल्फिस्टननं एका पत्रात केली आहे. ग्रँट डफ आणि एल्फिस्टनना भेट दिलेलं वाघनख सोडून शिवाजी महाराजांची म्हणून ओळखली जाणारी आणखी दोन waghnkha इसवी सन 1919 पर्यंत तरी सातारकर छत्रपतींच्या राजवाड्यात पाहायला मिळत होती. डफने त्याचा मार्गदर्शक माउंट स्टुअर्ट एलिफिस्टनचंच नाव आपल्या मुलाला ठेवलं होतं.
ग्रँट डफने आपल्या मराठ्यांचा इतिहास हे पुस्तकही एल्फिन्स्टनलाच अर्पण केलंय. इसवी सन 1874 मध्ये हा डफचा मुलगा भारत भेटीवर आला होता. त्यावेळी त्याने सातारा येथील राजवाड्याला भेट दिली होती. यावेळी या ठिकाणची दोन वाघनखही त्याने पाहिली होती. त्याचं वर्णन त्याने आपल्या नोट्स ऑफ इंडियन जर्नी या पुस्तकात लिहून ठेवलंय. आज व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये असणारी वाघनखे शिवरायांचीच आहेत याला अजून तरी सबळ पुरावा नाहीये, कारण अशा पद्धतीची वाघनखं प्रतापसिंह महाराजांनी ग्रँट डफ व एल्फिन्स्टनला दिली होती. इसवी सन 1826च्या अगोदर आणि त्यानंतर इसवी सन 1844 पर्यंत शिवरायांची म्हणून ओळखली जाणारी दोन वाघनखं साताऱ्याच्या छत्रपतींकडे होती हे निश्चित. त्यामुळे शिवरायांच्या वाघनखांचा शोध सातारकर छत्रपतींच्या शिलेखान्यातूनच घेतला पाहिजे. प्रसिद्ध इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्या मतेही व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियम मधील ही वाघनखं ती वाघनखं नाहीयेत. त्यांच्या म्हणण्यानुसार जर शिवरायांची अस्सल वाघनखं ही 1919 पर्यंत साताऱ्यात असल्याच्या नोंदी आहेत, तर मग या आधीच संग्रहालयाला भेट दिलेली वाघनखं खरी कशी असू शकतात? यामुळे शासनाने याबाबत लोकांची दिशाभूल करू नये. अफजल खानाला मारताना शिवाजी महाराजांनी हीच वाघनखे वापरली आहेत का, याबद्दल कुठलाही पुरावा सध्या उपलब्ध नाही. व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये सध्या वाघनखांजवळ जो कॅटलॉग ठेवला आहे त्यातही ही वाघनखे शिवाजी महाराजांचीच आहेत पण असा दावा केला जातो. पण असाच दावा अनेक वाघनखांबाबत केला जातोय असा स्पष्ट उल्लेख आहे. तुमच्याकडेही जर वाघनखांबद्दल काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्या simple goshti या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.